नमस्कार सर्वांना, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती स्टाफ नर्स या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा काय विचारलाय, मानवी शरीरामध्ये खालीलपैकी कोणत्या पेशी असतात त्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करतात. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. मानवी शरीरामध्ये कोणत्या पेशी असतात ज्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या पेशी असतात? मग याचे योग्य उत्तर काय असेल? पांढऱ्या रक्तपेशी. बघा, मानवी शरीरामध्ये रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या त्या पेशी असतात, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय, डायलिसिस ही उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये करतात? डायलिसिस ही उपचार पद्धती विचारली कोणत्या आजारामध्ये प्रामुख्याने करतात? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? डायलिसिस बघा ही उपचार पद्धती प्रामुख्याने मूत्रपिंडाचे विकार या आजारामध्ये डायलिसिस ही उपचार पद्धती या ठिकाणी केली जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय विचारलाय, मानवी शरीरामधलं बघा सर्वात लांब हाड खालीलपैकी कोणते असते? मानवी शरीरामध्ये विचारले सर्वात लांब हाड खालीलपैकी कोणते असते? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? मांडीचे बघा हाड हे मानवी शरीरामधलं सर्वात या ठिकाणी लांब हाड असते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय विचारलाय, मानवाच्या शरीरामध्ये सर्वात लहान आकाराचे हाड खालीलपैकी कोणत्या अवयवामध्ये असते? मानवी शरीरामध्ये विचारले सर्वात लहान आकाराचे हाड कोणत्या अवयवामध्ये असते? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक यायला पाहिजे, कानामध्ये या ठिकाणी सर्वात या ठिकाणी लहान आकाराचे या ठिकाणी हाड असते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय विचारलाय, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? बघा, सूर्यप्रकाश या ठिकाणी आवश्यक असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? बघा, समजा एखादा लाईट आहे, विजेच्या दिव्यामध्ये विचारले कोणत्या धातूची तार वापरतात? बघा, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? विजेच्या दिव्यामध्ये बघा प्रामुख्याने टंगस्टन या धातूची तार वापरतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा काय विचारलाय, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? सूर्याचे बघा प्रकाश किरण पृथ्वीवर पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो?
बघा, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, म्हणजे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सूर्यकिरण पृथ्वीवर बघा पोचायला आठ मिनिटे वीस सेकंद एवढा या ठिकाणी वेळ लागतो. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा या ठिकाणी काय विचारलाय, विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर याचे योग्य उत्तर काय असेल? बघा, थॉमस अल्वा एडिसन यांनी बघा विजेच्या दिव्याचा शोध त्यांनी लावला. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय, बघा विजेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? विजेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा या ठिकाणी वाफेचा विद्यार्थी मित्रांनो, वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला अशा प्रकारचा तो प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर काय असेल? वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला? तर जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने वाफेच्या इंजिनचा शोध त्यांनी लावला. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा काय विचारला, टेलिफोनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? टेलिफोन. तर याचं योग्य उत्तर काय असेल? अलेक्झांडर ग्राहम बेल या शास्त्रज्ञाने पहा टेलिफोनचा शोध हा लावला. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती स्टाफ नर्स बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा टेक्निकलचे प्रश्न असतील, अटेक्निकलचे प्रश्न असतील, म्हणजे टेक्निकल नॉन टेक्निकल बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी प्रश्नांचे पी डी एफ यामध्ये प्रश्न असतील. बघा यामध्ये जी के असेल, मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील आणि संबंधित विषयाचे म्हणजे टेक्निकल या ठिकाणी प्रश्न असतील. बघा ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा काय विचारलाय, उत्क्रांतीवाद. बघा यांचा यांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? उत्क्रांतीवाद. उत्क्रांतीवाद यांचा शोध कोणी लावला होता? तर चार्ल्स डार्विन. बघा या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवाद त्यांनी बघा हा शोध लावला. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा काय विचारला, पेनिसिलियमचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पेनिसिलियम यांचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर याचे योग्य उत्तर काय असेल? अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने पहा पेनिसिलियम त्यांनी हा शोध लावला. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा काय विचारलाय, सापेक्षतावाद हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? परीक्षेमध्ये बघा हा प्रश्न विचारण्यात आला होता, सापेक्षतावाद हा सिद्धांत कोणी मांडला? तर याचे योग्य उत्तर काय असेल? अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने पहा सापेक्षतावाद हा सिद्धांत त्यांनी मांडलेला सिद्धांत आहे.
बघा, प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला? तानसा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तानसा हे अभयारण्य आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? तानसा बघा हे अभयारण्य ठाणे या जिल्ह्यामधलं अभयारण्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा या ठिकाणी काय विचारलाय? बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण विचारलाय, कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? बिहू हा सण बघा प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये बघा तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय विचारलाय? चि बघा चिमणी दिवस आहे तो जागतिक चिमणी दिवस विचारलाय, कोणत्या दिवशी साजरा केला जातो जागतिक चिमणी दिवस? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. जागतिक चिमणी दिवस केव्हा असतो? तर वीस मार्च या दिवशी बघा जागतिक चिमणी दिवस असतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा काय विचारलाय? पानिपतचं पहिलं युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? पानिपतचे पहिले युद्ध विचारले, कोणत्या वर्षी झाले होते? तर याचे योग्य उत्तर काय असेल मग? सन पंधराशे सव्वीस मध्ये बघा पानिपतचं पहिलं युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पाचव्या ठिकाणी काय विचारलं? ऑक्सिजन या वायूचं प्रमाण बघा वातावरणामध्ये किती टक्के असते? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. ऑक्सिजन या वायूचे बघा वातावरणामध्ये एकूण किती टक्के प्रमाण असते? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? ऑक्सिजन बघा या वायूचं वातावरणामध्ये एकूण एकवीस टक्के या ठिकाणी प्रमाण असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? त्याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? कलम एकसष्ट बघा हे राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक सातव्या ठिकाणी काय विचारला पहा, आग्रा या शहराची स्थापना खालीलपैकी कोणी केली? आग्रा या शहराची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? ऑप्शन क्रमांक तीन राहील सिकंदर लोधी यांनी बघा आग्रा या शहराची त्यांनी स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा या ठिकाणी काय विचारला बघा, फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली? बघा फ्रेंच राज्यक्रांती विचारली, कोणत्या वर्षी झालेली राज्यक्रांती आहे? मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सन सतराशे एकोणनव्वद बघा या वर्षी फ्रेंच राज्यक्रांती ही झाली. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय, माझी जन्मठेप या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? माझी जन्मठेप. तर याचे योग्य उत्तर काय असेल? माझी जन्मठेप बघा या नावाचं पुस्तक स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं या ठिकाणी हे पुस्तक आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा या ठिकाणी काय विचारलाय, समता सैनिक दल यांची स्थापना कोणी केली? समता सैनिक दल यांची स्थापना कोणी केली? तर याचे योग्य उत्तर काय असेल? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दल बघा त्यांनी स्थापनाही केली. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा काय विचारलाय, गंगापूर हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? गंगापूर या ठिकाणी धरण विचारलंय, कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? तर याचं योग्य उत्तर बघा काय असेल? गंगापूर बघा हे धरण नाशिक या जिल्ह्यामधलं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा काय विचारलाय, गोसी खुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? गोसी खुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर काय असेल? गोसी खुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा काय विचारलाय, राधानगरी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, राधानगरी या धरणाच्या जलाशयाचं नाव काय आहे? बघा याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? लक्ष्मी सागर जलाशय राधानगरी या धरणाच्या जलाशयाचे या ठिकाणी नाव आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा काय विचारलाय, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? कृष्णा खोरे बघा विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुणे या ठिकाणी. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा काय विचारलाय, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? वाई ते महाबळेश्वर विचारले यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? वाई ते बघा महाबळेश्वर यांच्या दरम्यान पसरणी घाट लागतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा काय विचारलाय, वातावरणामध्ये सर्वाधिक कोणत्या वायूचं प्रमाण असते? वातावरणामध्ये विचारलंय सर्वाधिक कोणत्या वायूचं प्रमाण असते? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? वातावरणामध्ये बघा सर्वात जास्त नायट्रोजन या वायूचं प्रमाण असते. बघा वातावरणामध्ये बघा एकूण अठ्ठ्याहत्तर टक्के बघा या ठिकाणी नायट्रोजन या वायूचं प्रमाण असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरावा काय विचारलाय, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? सर्वात कठीण वस्तू लोखंड, हिरा, निकेल, पोलाद. सर्वात कठीण वस्तू कोणती असते? बघा हिरा ही बघा सर्वात या ठिकाणी कठीण वस्तू, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक अठरा या ठिकाणी काय विचारलं पहा, विषाणूपासून होणारे रोग खालीलपैकी कोणते आहेत? विषाणूपासून होणारे रोग कांजण्या, गोवर, देवी, वरीलपैकी सर्व. तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? वरीलपैकी बघा हे सर्व विषाणूपासून या ठिकाणी होणारे रोग आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा या ठिकाणी काय विचारलं, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी कोणता वायू उत्सर्जित केला जातो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी कोणता वायू उत्सर्जित केला जातो? प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस या बघा क्रियेच्या वेळी ऑक्सिजन या ठिकाणी हा वायू उत्सर्जित केला जातो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, हाडाच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? हाडाच्या आरोग्यासाठी विचारलंय कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? हाडाच्या आरोग्यासाठी बघा ड जीवनसत्व या ठिकाणी हे खूप महत्त्वाचं जीवनसत्व असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी एकवीस काय विचारलाय, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? Ascorbic acid. बघा याचं योग्य उत्तर काय असेल? ॲस्कॉर्बिक ॲसिड बघा हे विटॅमिन बघा जीवनसत्व क यांच्या या ठिकाणी रासायनिक नाव आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा काय विचारलाय, मानवी शरीरामध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? मानवी शरीरामध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? बघा दोनशे सहा मानवी शरीरामध्ये एकूण हाडांची या ठिकाणी संख्या असते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा काय विचारलाय, पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा म्हणजे एच जी पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा काय विचारलाय, त्वचा आणि डोळ्याचं आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य चांगले राहण्यासाठी जीवनसत्व कोणते असते? तर जीवनसत्व अ असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा काय विचारलाय, सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये कोणते जीवनसत्व मिळते? बघा सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये विचारलंय कोणत्या प्रकारचे जीवनसत्व हे मिळत असते? सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये प्रामुख्याने ड जीवनसत्व या ठिकाणी हे मिळत असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस या ठिकाणी काय विचारलाय, पिण्याचे शुद्ध बघा पिण्याचे शुद्ध पाणी शुद्धीकरणासाठी कोणते मूलद्रव्य वापरतात? बघा पिण्याचं शुद्ध पाणी शुद्धीकरणासाठी कोणते मूलद्रव्य वापरतात? पाणी शुद्धीकरणासाठी कोणते मूलद्रव्य वापरतात? तर क्लोरीन बघा हे मूलद्रव्य पिण्याचे पाणी शुद्धीकरण म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय पहा, पाण्याचं रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणतं आहे? पाण्याचं रासायनिक सूत्र कोणतं आहे?
बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? पाण्याचं रासायनिक सूत्र म्हणजे कोणतं? तर एच टू ओ हे पाण्याचं या ठिकाणी रासायनिक सूत्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस काय विचारलाय पहा. जमिनीवरील सर्वात वेगाने धावणारा प्राणी खालीलपैकी कोणता? जमिनीवरील सर्वात वेगाने धावणारा प्राणी कोणता? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? चिता हा प्राणी बघा जमिनीवर सर्वात वेगाने धावणारा तो प्राणी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. स्वाईन फ्लू कशामुळे होणारा तो रोग आहे? स्वाईन फ्लू बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, स्वाईन फ्लू कशामुळे होणारा रोग आहे? तर तो विषाणूमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा काय विचारला, बी नाईन म्हणजेच पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं जीवनसत्व होय? बी नाईन बी नाईन म्हणजे कोणतं जीवनसत्व असतो? फॉलिक ॲसिड असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी एकतीस काय विचारलाय, मानवी शरीराला सर्वात जास्त ऊर्जा कशापासून मिळते? मानवी शरीराला विचारले सर्वात जास्त ऊर्जा कशापासून मिळते? जीवनसत्वे, प्रथिने, कर्बोदके यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. मानवी शरीराला सर्वात जास्त ऊर्जा कशापासून मिळते? सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. पहा, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहा, आपल्याकडे बघा ठाणे महानगरपालिका बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा जी केचे प्रश्न असतील, मराठी व्याकरणचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणचे प्रश्न असतील, या ठिकाणी बघा स्टाफ नर्सचे प्रश्न असतील. बघा हे सर्व महत्त्वपूर्ण आपल्याकडे प्रश्न आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा स्टाफ नर्स बघा ठाणे महानगरपालिका स्टाफ नर्स या पदासाठी बघा लागणारे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व आपल्याकडे पी डी एफ हे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.